नमस्कार, मी गणेश यादवराव बोडके, मुक्काम पोस्ट देवेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी माझ्या शेतामध्ये नवनीत नऊशे एकोणतीस हे वाण लागवड केलं. या वाणाला नव्वद दिवस कंप्लीट झाले. नव्वद दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे आणि नव्वद दिवसामध्ये या प्लॉटला पंच्याहत्तर कैरी कंप्लीट झालेली आहेत. तुम्ही बघू शकता. झाड नाही पण तुम्ही कोणताही झाड बघू शकतात. इकडे हे बघा, पूर्ण झाडाला सेम माल लागलेला आहे. आणि सगळं सगळ्या झाडांना कैरी फार मोठेली आहेत आणि हे लवकर येणारे वाहन असल्यामुळे आपण दुबार पेरणी सुद्धा करू शकतो. इथं आम्ही प ब- सरासरी हे मोठं बोंड आहे बघा तुम्ही, मो- बोंडाची साईज पण खूप मोठेली आहे.
चालू.
लवकर येणारे वाहन आहे आणि या वाहनावर रोज शोषण किडीचा प्रादुर्भाव फार कमी आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या वर्षी सुद्धा तुम्ही लागवड करा आणि चांगलं उत्पन्न मिळा. धन्यवाद.